ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये अतोनात प्रकारचे नुकसान झाले. जवळ तीस जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली. यामध्ये शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. यामध्ये आता शासनाच्या माध्यमातून पंचनामे बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामधील पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. यामध्ये आता कृषी विभागाच्या माध्यमातून पंचनामे पूर्ण झाल्यानंतर साधारणतः महाराष्ट्रातील बेचाळीस लाख हेक्टरवरील क्षेत्र हे बाधित झाले असल्याची माहिती समोर आलेली आहे. याचबरोबर आता यामध्ये ही शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. ही अतिवृष्टी शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले आणि शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाल्यानंतर ही शेतकऱ्यांना ओढ लागलेली आहे की आशा लागलेली आहे की शेत सरकारकडून, राज्य शासनाकडून ही आर्थिक मदत, अतिवृष्टीची नुकसान भरपाईची मदत नेमकी कधी मिळते आणि किती प्रमाणात मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे आणि बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातून हीच प्रश्नाची विचारणा केली जात आहे. याबद्दलच थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक राज्य शासनाच्या माध्यमातून एक सविस्तर जी आर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये चार ते पाच जिल्ह्यांचा जिल्ह्यामध्ये आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. यापूर्वीही पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश होता, त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, त्यामध्येच नागपूर विभागातील काही जिल्ह्यांचा समावेश होता आणि यामध्येच आता पुढील काही जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यासाठीची आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूयात नेमकं या शासन निर्णयामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि किती रक्कम किती शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यासाठी मदत देण्यात आलेली आहे, थोडक्यात पाहूयात.
यामध्ये साधारण राज्यात परभणी, सांगली, सातारा जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्यासाठी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा एक शासन निर्णय याबद्दलचा एक तर आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे.
अतिवृष्टी
पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास दोन हजार तेवीसच्या जी आर नुसार या आपत्ती प्रतिसाद निधीमधून अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांना ही निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून त्या पद्धतीच्या अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून निधी दिला जातो आणि याच माध्यमातून हा निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निधी वितरित करण्यासाठी एक निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे.
जुलै ते ऑगस्ट
या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मदत वितरित करण्यासाठी राज्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी आणि पुणे विभागातील सातारा व सांगली जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यासाठीचा आर्थिक निधी तरतूद करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये एकशे छत्तीस कोटी तीन लक्ष नव्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक सविस्तर जी आर काढण्यात आलेला आहे. त्यासाठीची आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. ही मदत राज्य शासनाच्या माध्यमातून सूचित केल्याप्रमाणे दोन हजार तेवीस पासून साधारणली या राज्य शासनाच्या माध्यमातून डीबीटी पोर्टलद्वारे राज्य शासनाच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या डीबीटीच्या
याही
खात्यावरती वितरित केली जाते.
मार्फत ही रक्कम शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. त्यामध्ये आता ही रक्कम वितरित करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर मधील परभणी जिल्ह्याचा समावेश आहे. जून दोन हजार पंचवीस मध्ये एक शेतकऱ्यांसाठी नऊ हजार रुपयाची रक्कम, परभणीमधील जुलै दोन हजार पंचवीस साठी झालेल्या अतिवृष्टीमुळे सत्याऐंशी हजार एकशे सतरा शेतकऱ्यांसाठी पाच हजार एकशे चौसष्ट लाख बावीस हजार रुपयाची रक्कम, त्याचनंतर परभणी जिल्ह्यातील ऑगस्ट दोन हजार पंचवीस मधील एक लाख एकावन्न हजार चारशे बारा शेतकऱ्यांसाठी सात हजार सहाशे एक्क्याण्णव लाख सात हजार रुपयाची रक्कम वितरित करण्यात येत आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील परभणी जिल्ह्यासाठी ही रक्कम जवळपास दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस शेतकऱ्यांसाठी बारा हजार आठशे पंचावन्न लाख अडतीस हजार रुपयाची रक्कम वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आली आहे. त्याच नंतरचा पुणे विभाग, पुणे विभागातील सातारा जिल्ह्यातील ऑगस्ट महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे तेथील शेतकऱ्यांची संख्या आहे एकशे बेचाळीस शेतकऱ्यांची संख्या, त्यांना तीन लाख तेवीस हजार रुपयाची रक्कम मंजूर करून देण्यात आलेली आहे. सांगली जिल्ह्यातील दोन हजार पंचवीस मध्ये ऑगस्ट मध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी किंवा अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी मदत वितरित करण्यासाठी शेतकरी तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी सातशे पंचेचाळीस लाख अडतीस हजार रुपयाची रक्कम वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये एकंदरीत पुणे व छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जवळपास दोन लाख बावन्न हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाची रक्कम वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे.
तेरा हजार सहाशे
याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील सेपरेट जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे, त्यासाठीची आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. राज्यातील नांदेड जिल्ह्यातील ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूरपरिस्थिती निर्माण झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्यासाठी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही मदत वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.
ऑगस्ट दोन हजार पंचवीस
मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून साधारणली पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. तो निधी दोन हजार तेवीस पासून हा निधी साधारणली महाडीबीटीच्या पोर्टल मार्फत शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती वितरित केला जाणार आहे. याही वर्षी त्याच पद्धतीने थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी वितरित केला जाणार आहे. हा निधी छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये नांदेड जिल्ह्यासाठी हा एक सेपरेट जी आर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये जो अतिवृष्टी झालेली आहे त्यासाठी त्यामधील बाधितांची संख्या आहे सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांसाठी जवळपास पंचावन्न हजार तीनशे अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपयांची रक्कम वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करून देण्यात आलेली आहे. साधारणतः यापूर्वी चार जिल्ह्यांचा पुणे विभागातील दोन समावेश, त्याचनंतर छत्रपती संभाजीनगर मधील परभणी जिल्ह्यांचा समावेश, त्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या कालावधीमध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी ही सविस्तर माहिती थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
तर मित्रांनो, आताच पाहिल्याप्रमाणे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पद्धतीची रक्कम राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे. ही रक्कम लवकरात लवकर राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित केल्या जाईल किंवा वाटप केल्या जाईल. आणि याचबरोबर आता हेक्टरी साडेआठ हजार रुपयांची मदत अशा पद्धतीची मदत वितरित करण्यात करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर दोन हेक्टरच्या मर्यादेत ही मदत वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, यापूर्वी जे काही पहिल्या टप्प्यामध्ये राहिलेले जिल्हे होते आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आता चार ते पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. यानंतरही जे उर्वरित जिल्हे आहेत त्याबद्दलची लवकरात लवकर राज्य शासनाच्या माध्यमातून आर्थिक तरतूद आणि त्यांचे पंचनामे कृषी विभागाच्या माध्यमातून झाल्यानंतर ते पंचनामे राज्य शासनाला लवकरात लवकर देतील आणि त्याबद्दलचा जो पंचनाम्याचा प्रस्ताव आहे ते लवकरात लवकर राज्य शासनाकडे मिळतील आणि राज्य शासन लवकरात लवकर तातडीने त्याही जिल्ह्यांना आर्थिक मदत मंजूर करून देण्यात येईल आणि लवकरात लवकर त्यांनाही त्यांच्या खात्यामध्ये ही आर्थिक मदत व्यावी अशी आशा व्यक्त करूयात. याबद्दलचा जोही काही अपडेट येईल तो अपडेट आपण वेळोवेळी लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करूयात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन माहिती मिळवण्यासाठी या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओची माहिती नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहील. पुन्हा व्हिडिओत अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या.